Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक विभागाकडून मतदार यादीतून वगळलेल्या नावांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. दिनांक पंधरा मे रोजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभाग जळगाव जिल्हातर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. तेरा मे रोजी जळगाव जिल्ह्यात लोकसभेचे मतदान पार पडले, परंतु यावेळेस हजारो नागरिक असे होते ज्यांच्याकडे मतदान कार्ड असून सुद्धा, ज्यांनी मागच्या निवडणुकीतून मतदान करून सुद्धा त्यांचे नाव मतदार यादीतून वगळण्यात आले आहे. याविषयी जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. साहेबांनीही आवाहन केले की ज्या लोकांची नावं यादीत आलेली नाही अशा लोकांनी पाच जूनपासून संबंधित बी एल ओला भेटून आपले नाव समाविष्ट करून घ्यावे, जेणेकरून येणाऱ्या विधानसभा व महापालिकेत आपल्या मतदानाचा हक्क बजावता येईल. तसेच तेरा मेला मुंबईत झालेल्या दुर्दैवी होर्डिंग दुर्घटनेत चौदा निर्दोष नागरिकांचा मृत्यू झाला. अशी दुर्घटना जळगाव जिल्ह्यात घडू नये यासाठी जळगाव जिल्ह्यातील सर्व होर्डिंगचे स्ट्रक्चर ऑडिट करून धोकादायक होर्डिंग त्वरित काढण्यात यावे. जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित महापालिकेला या अर्जाची दखल घेण्याच्या सूचना केल्या आहेत. यावेळेस मजहर पठाण, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक जळगाव जिल्हा, मोहसिन शेख, जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक राजा मिर्झा, जिल्हा सरचिटणीस अल्पसंख्याक सलीम शेख, जिल्हा सचिव अल्पसंख्याक सईद खान, जिल्हा सदस्य अल्पसंख्याक जोहेद शेख, जिल्हा सदस्य अल्पसंख्याक दानिश खान, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हाजी सलीम खान, जळगाव.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार अल्पसंख्याक जळगाव जिल्ह्यातर्फे मान्य जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी जळगाव जिल्हा यांना एक अर्ज देण्यात आलेला आहे. तेरा मे रोजी लोकसभेचे मतदान जळगाव जिल्ह्यात पार पडले. यावेळेस हजारो असे लोक होते ज्यांच्याकडे मतदान कार्ड होते व ज्यांनी मागच्या निवडणुकीत मतदान केले होते, तरीसुद्धा त्यांचं नाव हे मतदार यादीतून वगळण्यात आलेले आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की या प्रकरणाची चौकशी करून परत या लोकांची नावं मतदार यादीत समाविष्ट करण्यात यावी. साहेबा जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आपण संबंधित बी एल ओला भेटून या लोकांची नावं आलेली नाही आलेली नाही अशा लोकांची सूची बी एल ओला द्या देण्यात यावी व पुढे पाच जूनपासून प्रक्रिया ही चालू होणार आहे, त्यावेळेस अशा लोकांची नावे समाविष्ट करण्यात येतील असं जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. तसेच तेरा मे रोजी मुंबईमध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली आहे या संबंधितही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. जळगाव जिल्ह्यातही जितके होर्डिंग आहे यांचा स्ट्रक्चर ऑडिट करून जे धोकादायक होर्डिंग आहे त्यांना त्वरित काढण्यात यावे, याचाही एक अर्ज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिला. जिल्हाधिकारी साहेबांनी तो अर्ज महानगरपालिकेला वर्ग केलेला आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर असे धोकादायक स्ट्रक्चर काढण्यात येतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.